पाठाचे नाव किरण बेदी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर राजधानी दिल्लीमधील भव्य आणि प्रसादतुल्य राष्ट्रपती भवनाकडे जाणारा राजपथ विशेष सुशोभित करण्यात आला होता. सैनिकांच्या कवायती, संचलने, प्रात्यक्षिके आणि प्रत्येक राज्याचे सांस्कृतिक दर्शन घडवणाऱ्या रथांची भव्य मिरवणूक अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले होते. त्यावर्षी दिल्ली पोलिसांच्या बक्षीसपात्र तुकडीच्या संचलनाचे नेतृत्व एक स्त्री अधिकारी करत होती. पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी एका स्त्री पोलीस अधिकाऱ्याच्या नेतृत्वामुळे प्रभावित झाल्या. त्यांनी ताबडतोब आपले मदतनीस आणि शरीररक्षक यांचे तिच्याकडे लक्ष वेधले. दुसऱ्या दिवशी तिला पंतप्रधानांकडील नाश्त्याचे निमंत्रण आले. ती स्त्री म्हणजे श्रीमती किरण बेदी, दिल्लीच्या उपविभाग पोलीस अधिकारी. नवी दिल्लीतल्या चाणक्यपुरी येथे त्यांची नियुक्ती उपविभाग पोलीस अधिकारी म्हणून झाली होती. वास्तविक किरण बेदींना अगदी ऐनवेळी कळले होते की त्यांना संचलनाचे नेतृत्व करता येणार नाही. त्यांनी लगेच तेव्हाच्या दिल्ली पोलीसच्या महानिरीक्षकांकडे धाव घेतली आणि विचारले, सर, मी संचलनाचे नेतृत्व करायचे नाही असे सांगण्यात आले आहे, ते खरे आहे? हे बघ किरण, हे पंधरा किलोमीटरचे संचलन आहे आणि हातात अवजड तलवार घेऊन ते तुला करावे लागेल. जमेल तुला ते? सर, इतके सगळे प्रशिक्षण पुरुषांच्या बरोबरीने घेतल्यानंतर अद्यापही मी या प्रश्नाचे उत्तर द्यावे अशी तुमची अपेक्षा आहे? आश्चर्यचकित होऊन तिने विचारले. अखेर त्यांना संचलनाचे नेतृत्व करायला मिळाले. त्यावेळी किरणचे वय होते अवघे चोवीस वर्षांचे. लहानपणापासून किरण अतिशय जबाबदारीने वागत असे. किरणची शाळा घरापासून सोळा किलोमीटर दूर होती, त्यामुळे जाण्या येण्यात बराच वेळ जायचा. दररोज सकाळी लवकर उठावे लागायचे आणि वाहनावर जास्तीचा खर्चही व्हायचा. आई पहाटे चारलाच उठून कामाला लागायची. सकाळी लवकर नाश्ता करून शशी आणि किरण या दोघी बहिणी पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या बस स्टँडवर चालत किंवा कधी पळत जायच्या. लहान वयातच किरणने मनाशी निर्धार केला की आई वडील आपल्यासाठी खर्च करतात, त्याचा योग्य उपयोग करून घेतला पाहिजे. शाळेतल्या प्रत्येक उपक्रमात तिने हिरिरीने भाग घेतला, स्वतःला त्यात बुडवूनच घेतले. ती टेनिस स्पर्धांमध्ये होती, एन सी सीमध्ये होती. भाषणे, वादविवाद, स्पर्धा, नाटके, क्रीडा असे एकही क्षेत्र तिने सोडले नाही. ग्रंथालयाचा तर ती जास्तीत जास्त उपयोग करायची. वेळेचा जास्तीत जास्त सदुपयोग करून घेण्याची विलक्षण ओढ तिला होती. अर्धा तास जरी रिकामा मिळाला तरी ती लगेच चित्रे काढायला बसायची किंवा रॅकेट उचलून टेनिस कोर्टावर खेळायला पळायची.
खेळायला कोणी मिळाले नाही तर भिंतीवर रॅकेटने चेंडू मारून खेळायचा सराव करायची. कॉलेजातील तास संपले की किरण सायकलवरून घरी परत जायची. थोडा वेळ आईबरोबर घालवायची आणि एन सी सीचा गणवेश घालून पुन्हा कॉलेजला जायची. आईवर तिचे अतिशय प्रेम होते. त्या दिवसांमध्ये केवळ काही क्षण आईला भेटण्यासाठी ती भर उन्हात सायकल चालवत बारा किलोमीटर अंतर कापून घरी जायची. कॉलेजमधले दिवस अत्यंत धावपळीचे, परिश्रमाचे, शिस्तीचे आणि नियमित अभ्यासाचे होते. किरणने निश्चय केला होता, एक दिवस मी असे काहीतरी करून दाखवीन की ज्याची भारतीय स्त्रीकडून कधी अपेक्षाच केली गेली नव्हती. श्रीमती किरण बेदींचे आई-वडील स्वतंत्र आणि पुरोगामी विचारांचे होते. त्यांनी तिला स्वतंत्र आणि समानतेचे विचार करायला शिकवले, तसेच स्वतःची पात्रता वाढवायलाही शिकवले. त्यामुळे श्रीमती किरण बेदी शाळेत तसेच टेनिसमध्ये सर्वोत्कृष्ट ठरल्या. एकोणीसशे बहात्तरमध्ये वयाच्या तेविसाव्या वर्षी त्यांनी आशियाई महिला लॉन टेनिसचे अजिंक्यपद मिळवले. त्यांनी महाविद्यालयातही यश मिळवले, पदवी घेतली. इंग्रजी विषयात बी ए झाल्यानंतर त्यांनी कायद्याचा अभ्यास केला. त्याच वर्षी त्यांनी पोलीस अकादमीत प्रवेश घेतला. भारतीय पोलीस सेवेत प्रवेश करणारी पहिली महिला म्हणून एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांना सन्मानित करण्यात आले. प्रथम त्यांची दिल्लीत नेमणूक झाली. त्यानंतर त्या भराभर वरच्या श्रेणींमध्ये चढत गेल्या. पाच नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी दिल्लीच्या राजपथावर एक भयचकित करणारे नाट्य घडले. तलवारी उपसून युद्धाच्या आरोळ्या देत एक चिडलेला जमाव चालून येत होता. जमावाला रोखण्यासाठी दिल्ली पोलिसांचे एक पथक किरण बेदींच्या नेतृत्वाखाली निघाले होते. मोर्चातून पुढे धावणाऱ्यांना थोपवण्यासाठी किरण बेदी जोरजोरात ओरडत होत्या. मोर्चाने उलट पोलीस पथकावरच हल्ला केला. पथकातले इतर पोलीस घाईने माघार घेऊ लागले. तेव्हा किरण बेदी स्वतःच लाठी हल्ला करत समुदायावर तुटून पडल्या. त्यावेळी त्यांच्या डोक्यावर फक्त हेल्मेट होते आणि हातात पोलिसांची नेहमीची लाठी. त्यावेळी त्यांच्यावर सतत प्रहार होत होते, तरीही त्यांनी असामान्य धैर्य दाखवले आणि न थांबता सतत त्या हल्ला करत राहिल्या. त्यांचे ते विलक्षण शौर्य आणि निर्धार पाहून जमावातील निदर्शकांचा आवेश ओसरला. तेवढ्यात त्यांच्या मदतीला त्यांचे पोलीस पथक आले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणाखाली आणली. पोलीस म्हणून त्यांचे जे काम होते त्याहीपेक्षा अधिक शौर्याचे असे हे कृत्य त्यांनी केले होते. म्हणूनच दहा ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी रोजी त्यांना पोलीस मेडल फॉर गॅलंट्री हे शौर्यपदक प्रदान करण्यात आले आणि वुमन ऑफ the year म्हणूनही घोषित केले गेले.
एकोणीसशे त्र्याण्णव साली श्रीमती बेदी दिल्लीच्या तिहार कारागृहाच्या महानिरीक्षक झाल्या. भारतातले ते सर्वात मोठे तुरुंग संकुल. खचाखच दाटीवाटीने भरलेल्या या तुरुंगामध्ये आठ हजारांपेक्षा जास्त कैदी राहतात. श्रीमती बेदींनी बघता बघता तिहार जेलचे स्वरूप पालटून टाकले. आज तिथले कैदी काम, अभ्यास, खेळ यांसारख्या विधायक कार्यांत गुंतलेले आहेत. निरक्षर लोक लिहायला वाचायला शिकत आहेत. काही उच्च पदव्या घेत आहेत. तुरुंगातल्या कारखान्यांमध्ये कैदी कौशल्याची कामे करून पैसे कमवतात व ते तिहारच्या नव्या बँकेत जमा करतात. मनोरंजनाचे कार्यक्रम करतात, खेळांचे आयोजन करतात. श्रीमती बेदींच्या कामाचे स्वरूप असे अभिनव आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव सालच्या रेमन मॅगसेसे पुरस्कारासाठी श्रीमती किरण बेदींची निवड झाली. किरण बेदींनी कारागृहात केलेल्या सुधारणा, व्यसनी लोकांचे पुनर्वसन, गुन्हेगारीचे नियंत्रण हे निवड मंडळाला अतिशय प्रशंसनीय वाटले. तसेच स्वतःच्या उत्स्फूर्त व क्रियाशील नेतृत्वामुळे किरण बेदींनी भारतीय पोलिसांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण केला तो सुद्धा मंडळाला फार मौलिक वाटला. वयाच्या पंचेचाळीस वर्षानंतरही श्रीमती बेदी यांच्यापाशी पूर्वीचाच उत्साह, स्पर्धात्मक वृत्ती, शिस्त आणि आत्मविश्वास टिकून आहे. त्या कामे करायला अधीर आहेत. त्या म्हणतात, प्रवाहाविरुद्ध पोहणे फार कठीण असते, पण त्यामुळेच जिथे कुणीही जाऊ शकत नाही अशा ठिकाणी अखेर तुम्ही पोहोचता. मित्रांनो, हा धडा इयत्ता पाचवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील होता. असे जुने धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.